Maharashtra Lokrajya News चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी महबूब शेख, Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत महत्त्वाची बातमी.
अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष मिलनदादा कल्याण शेट्टी तसेच भाजपचे नगरसेवक व नगरसेविका मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्याबद्दल बिडवे परिवार व रिद्धी सिद्धी मित्र मंडळच्या वतीनं भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. याप्रसंगी महेश हिंडोले, शहर निवडणूक प्रभारी शिवशरण जोजन, यशवंत घोगडे, बंटी राठोड, बालू शिंदे, नवीन डांगे, सद्दाम शेरीकर, ननू कोरबू, रमेश कापसे, शैलू राठोड, स्नेहा खवले, बबलू कामनूरकर तसेच नगरसेवक महेश इगले यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ज्येष्ठ समाजसेवक शिवपुरी हलगवदे, अनिल वेदपाठक, साहिल बागवान, गौडा, संजय लोकापुरे, नितीन पोद्दार, लखन झपले, मोहसिन बागवान, रजाक सय्यद, राजू पाटील, गुरुमाळी आणि समाजसेवक रशीद खिस्तके उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अचरेकर सर यांनी केले.